नमस्कार मित्रांनो, आलोय बघा आज वरच्या शेतात. रात्री आलो पाट 2-2:30 वाजता आलो बाबा बाळूमामासनं. थोड्या वेळ झोपलोय आणि आंघोळ करून इकडं आलोय बघा. ते आपल्या शेतात पाईपलाईन चालू आहे, तुम्हाला सांगतो पाणी यायचं आपल्या शेताला इकडून. मग ती मुरम उरला आहे त्यांच्याच, पाईप मोठा असल्यामुळे मुरम उरलेला आहे. मग ही डबऱ्या डुबऱ्याने टाकून घेतोय बघा. बघा इथं बांध होतं आणि डबरं होतं, मग या डबऱ्याने टाकून घेतोय मुरम. ते टिप्पर टाकून देतो, तर फ्रीमध्ये आपलं टाकून देतो म्हटले ती त्यांना जी लांब कुठून नेऊन टाकायचं दुसऱ्या रानाने, आणि कोण कोणा रानात टाकू देत नाही. मग ते साहेबाला म्हणलं टाका आमच्या बांधा बांधाने टाकून द्या, आम्ही जे सांगतोय तिथं. आणि लय उरलेला मुरुम आहे तिथं, तर एका जागेला उरळा, तिथं आपलं काय तर पाण्याचं शेततळ बारकं आपलं भविष्यात करता येईल म्हणून आपलं तर उरळून टाकावं. उलट खर्च वाचतोय, बाहेरनं कुठनं मशीन आणायची ही. पुन्हा थोड्या वेळा JCB एक एक दिवस JCB लावलं तरी होतंय, काय अडचण नाही. पण मुरुम भेटत नाही ना, मुरुमाचा खर्च वाचत नाही का, म्हणून म्हणलं बघा ही पण आलं, ही पायपा काढायला ना, तेव्हा त्याचा पायपा आहे त्या, ते काढून घ्यायला. इकडे घेतो या साईडनं उरळून. येऊ द्या इकडे, येऊ द्या या साईडनं. इथं होय डबर केवढा या, हे डबर भरून निघते ना. पुन्हा थोडंफार JCB लावायचं. बाहेरच्या लोक आपल्या रानातला मुरुम आपणच टाकून घ्यायचा, म्हणजे कसं आहे. येऊ द्या, येऊ द्या. जाऊ द्या, जाऊ द्या जरा पाठीमागं जाऊ द्या, थोडं जाऊ द्या. हा बस, थोडं जाऊ द्या, थोडं मागं. हा बस, डबऱ्यात पडू दे बराबर. अजून थोडं जाते का मागं, बघा बरं जरा. त्या डबऱ्यात पडलं म्हणजे काय टेन्शन नाही. टाकून घेतो की म्हणजे आपलं हे नाही, टेन्शन नाही, खर्च वाचतोय तेवढा जो. की पुन्हा सफाई करायची पहिलं लय माती उचललेली आहे बांधाने, मग या डबऱ्याने टाकून घेतो आपलं. उरलेलं शेततळ्याला त्या साईडला तिथं आपलं टाकून घ्यायचं. शेततळ्याला टाकलं तर भविष्यात आपलं शेततळ होतं या.
दगड आहे यात, तुम्हाला सांगतो, दगड दगड पुन्हा साईडला काढायचं, जेसीबीने चाळून आपण तर बांधायला लावायचं. इथं माती माती ह्या डबऱ्यात जाते आणि ह्या चारी ऑलरेडी काढलेल्या आहेत. पुन्हा ह्यात झाडं भारी एकदम भारी येते ती. बघा तिकडे भरायचं नियोजन चालू आहे. ते उरलेलं आहे हो. हे रान नांगराज पण राहिले आमचं. हे गावात कसलं आलंय बघितलं का? आणि ती पलीकडे ते पिंपरणीपासून पलीकडं सगळं नांगरून टाकलं या. मागच्या 2-3 दिवसात सगळं नांगरून टाकलं या. इथंच एवढं राहिलं या. मग ही इकडं वाहनं फिरायची होती म्हणून म्हणलं राहू दे जरा, नांगरू नका. इथं खात होता आपला पहिला, ते घराकडे न्याला बघा, घराकडच्या रानाला नेऊन घातला. इथं काय पाणी नाही एवढं अजून. ती पाण्याची पाईपलाईन चालू आहे. एक 2-3 वर्षात सगळं आपल्या शेतीला पाणी येतं, काय टेन्शन नाही. 2-3 वर्षात सगळं पाणी ओके तिकडं. इथला खात भरून नेलाय सगळा. घर बघा आपलं शेतातलं मस्त आहे ना. तेवढंच आपलं छोटं आपलं साहित्य बी येते ठेवायला येतंय, चांगलं आहे आपलं. पाऊस पाणी आलं तर आपलं हक्काचं घर झालं ना आपलं राहायला, म्हणजे कधी पण आपण येऊन राहू शकतो इकडं. पाऊस पाणी आलं तर समजा दरवाजा उघडून आपण त्यात आत जाऊ शकतोय. नाही पावसा पाण्यात ह्या माळाला कुठं आहे घर सुद्धा नाही तिकडं माळाला, लांब लांब सगळं आहे ते. बघा ती भरा लागली ती तिकडं मस्त. रात्री आता झोप नाही माझी, एक दोनच तास झोप झाली. पण म्हणलं आता ही नेमकी आज ही आली हो. त्यांनी फोन केला सकाळ सकाळी अचानक, आम्हाला आज टिप्पर भेटल्या तर आणि या काय पण करून शेतात. मग उठलो, पोरं शाळेला सोडली आणि लवकर आलो बघा इकडं. अजून जेवण सुद्धा नाही बघा. दोन खेपा टाकली, आता चालू केलं या. तिकडे एक दोन टाकून घेतल्या. परत माझ्या डोक्यात विचार आला की जरा आत बारीक बारीक दगड आहे तर मऊ माती आहे या, ही डबऱ्याने गेली पाहिजे म्हणलं. शेततळ्याला काय मुरुम असला आणि पुन्हा मऊ माती तिकडून असली चालतं या. शेततळ म्हणजे बारकं आपलं तेवढंच आपलं एक 2-3 तास मोटर चालू जा करायजोगं झालं तरी चिकार झालं. इकडं पाणी आलं मग पण आपलं त्यात सटपा होतोय ना. आपल्या रानात आहे तेवढाच आपलं हे करायचं. लय तर रान गुंतवून काय करायचं शेततळ्याला उगं. एक 4-5 गुंठ गुंतवायचं, 5 गुंठ. येऊ द्या, येऊ द्या. एक 5 गुंठ गुंतवलं तरी भरपूर होतं या. आता हे इथं सोडून घेतो बघा खेप. टाका येते इथं.
टिप्परला बघा लय ताकद असते. सान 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 एवढं लोड घेऊन सुद्धा फिरतंय टिप्पर. टिप्परला ताकद असते लय. अहो, एवढं आपल्याला मुरुम भरायचं म्हणलं लय खर्च येतोय. मग मी बी विचार केला, याला टाकून देतो म्हणते ती खेव्या टाकून आपलं. नाही आपल्या तुम्हाला सांगतो महिन्याला पैसा घालावा लागतो या. लागले परत. येऊ द्या. बस. चालू आहे बघा असं नियोजन. तीन खेपा सोडल्या बघा, चौथी यायला लागली आहे. चावी आणायची तुम्हाला ध्यानच नाही, तुम्हाला सांगतो. आता झाडून तर गेलो असतो, गडबडीनं आलो. तुम्हाला सांगतो काय करायचं, ती चावी राहिली घरीच, ना आल्यासारखं घर झाडून ही गेलो असतो. हाय आता इकडे पाऊस पडल्यावर चक्कर होणारच आहे सारखी, पेरायला ही काय तर पेरावं लागणार आहे. पलीकडे निम्मा इसा नांगरून ठेवलाय, निम्मा नांगरायचा आहे अजून. झालं मित्रांनो तुमचं जेवण हे? भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.